नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण लाहोटी साडीजमध्ये पाहणार आहोत खास रॉयल लुक देणारी Kanjivaram Tissue Silk Saree. ही टिश्यू साडी वजनाला अगदी हलकी असून सण समारंभ, लग्न यासाठी अगदी परफेक्ट ऑप्शन आहे. याचे सुंदर मोठे ब्रॉड काठ याला परफेक्ट लुक देतात. या परफेक्ट साडीची शोभा वाढवणारा हा भरजरी पदर, ब्रॉड काठ, भरजरी पदर, गोल्डन रंगामध्ये असलेली सुंदर मीनाकारी डिझाईन. अजून काय हवंय परफेक्ट फोटोशूटसाठी? एक शाही, चमकदार आणि पारंपरिक साडी हवी असेल तर टिश्यू साडी एक बेस्ट पर्याय आहे. ओकेजननुसार आणि स्किन टोननुसार दोन्हीला परफेक्ट जाणारे भरपूर कलर्स आपल्याकडे अवेलेबल आहेत. गोल्डन काठामध्ये आपल्याला बघायला मिळतील हा बेबी पिंक कलर, हा लव्हेंडर कलर, हा टील कलर आणि हा पिस्ता कलर. कॉन्ट्रास्ट बॉर्डरमध्ये आपल्याला बघायला मिळतील हा मेहंदी कलर विथ पिंक बॉर्डर, हा baby pink colour with blue border, हा मोरपंखी कलर विथ पिंक बॉर्डर. या साड्या जर तुम्हाला खरेदी करायच्या असतील तर नक्की व्हिजिट करा Lahoti Sarees, Laxminarayan Mandir Road, chatti galli, solapur. आपल्याकडे ऑनलाईन शॉपिंगचा सुद्धा ऑप्शन आहे. जर तुम्हाला ऑनलाईन पर्चेसिंग करायची असेल तर खाली दिलेल्या नंबरशी संपर्क करा.